नमस्कार मंडळी, मी दीपाली आजच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण इथे लग्न समारंभामध्ये जी वांग बटाट्याची रस्सा भाजी भेटते ती भाजी आज आपण बघणार आहोत. त्यासाठी इथे मी पावशेर वांगी घेतलेली आहेत. वांगी घेताना अशा प्रकारे थोडीशी मीडियम साईजचीच घ्यायची आहेत, म्हणजे पटकन शिजली जातात आणि वांगी शक्यतो करून काटेरी असावीत. दोन बटाटे घेतलेले आहेत मी याच्यामध्ये घालण्यासाठी. आता ही वांगी आपण कट करून घेणार आहोत. बटाटे तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता. आता वांगी चिरल्यावर काळी पडू नये त्यासाठी इथे मी पाणी घेतलेलं आहे. आता ही वांगं चिरताना पाठीमागचा जो देठ आहे तो अशा प्रकारे कट करायचा आहे आणि साईडला जे वांग्याचे जे काटे असतात ते अशा प्रकारे थोडे थोडेसे असे काढून टाकायचे आहेत. नंतर एका वांग्याचे दोन भाग करायचे आहेत. नंतर दोन भाग केल्यानंतर त्या वांग्याला अजून एकदा असं मधून चिरून घ्यायचं आहे. नंतर याचे छोटे छोटे अशा फोडी करायच्या आहेत. तर इथे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे तुम्ही वांग्याच्या छोट्या छोट्या फोडी करून अशा प्रकारे पाण्यामध्ये टाकायच्या आहेत, म्हणजे काळ्या पडत नाहीत. तर अशाच प्रकारे आपण सर्व वांगी जी आहेत ती चिरून घेऊया. आता इथे मी दोन बटाट्यांच्या साली काढून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे मधून काप द्यायचा आहे. नंतर एका कापचे असे तीन तुकडे करून घ्यायचे आहेत. नंतर अशा प्रकारे छोट्या छोट्या साईजमध्ये ह्या बटाट्याचे आपण काप करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे, कारण वांगं पटकन शिजलं जातं आणि बटाटा शिजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे बटाट्याचे काप थोडेसे बारीक असे करायचे आहेत. व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे. आता भाजीमध्ये घालण्यासाठी मी ते कांदा देखील बारीक चिरून घेत आहे. एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, तो देखील इथे मी बारीक चिरून असा घेत आहे. नंतर एक टोमॅटो घेतलेला आहे, टोमॅटो देखील बारीक असं चिरून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टोमॅटो कांद्याचं प्रमाण थोडं कमी जास्त करू शकता. नंतर आपण एक वाटण बनवणार आहोत. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सुकं खोबरं थोडंसं किसलेलं घातलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, एक चमचा मी ते भाजलेलं तीळ घातलेलं आहे. आता झाकण लावून हे आपण वाटून घेऊया. इथे मी गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे. अशा प्रकारे मातीच्या भांड्यामध्ये कोणतीही भाजी बनवली तर भाजी चवीला खूप छान लागते, त्यामुळे मी आजची भाजी अशा मातीच्या भांड्यामध्ये बनवणार आहे. थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर हिंग आणि जिरं टाकायचं आहे. हिंग जिरं छान असं फुलल्यानंतर बारीक कट करून घेतलेला जो कांदा आहे तो कांदा टाकायचा आहे. नंतर कांदा एक दोन ते तीन मिनटं हलकासा कलर थोडासा ब्राऊन होईपर्यंत आपण हा भाजून घ्यायचा आहे. एक दोन ते तीन मिनटं आपण कांदा भाजून घेतलेला आहे. नंतर आपण जे मिक्सरला वाटण थोडंसं केलं होतं, खोबरं, थोडीशी कोथिंबीर, तीळ घालून ते वाटण आपण या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत.
आता वाटण टाकल्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा मी अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे. आता हे सर्व एक दोन ते तीन मिनटं खरपूस असं हे थोडंसं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे अद्रक लसूणचा जो कच्चापणा असतो तो अशा प्रकारे भाजल्यामुळे थोडासा कमी होतो. एक दोन ते तीन मिनटं हे छान असं मी भाजून घेतलेलं आहे. नंतर आपण याच्यामध्ये आता बारीक चिरून घेतलेला जो टोमॅटो होता तो टोमॅटो देखील मी याच्यामध्ये घालून घेणार आहे. टोमॅटो देखील आपण ह्या मसाल्यांबरोबर भाजून घेणार आहोत. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यामुळे टोमॅटो पटकन शिजला जातो, त्यामुळे इथे मी मीठ घातलेलं आहे. नंतर याच्यामध्ये एक छोटा चमचा हळद घालायची आहे. एक चमचा मी इथे कांदा मसाला घातलेला आहे. एक छोटा चमचा मी इथे लाल मिरची पावडर घातलेली आहे. एक चमचा धने पावडर घातलेला आहे. अर्धा चमचा मी इथे गरम मसाले घातलेले आहेत. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त इथे करू शकता. आता हे मसाले घालून घेतल्यानंतर एक दोन मिनटं हे छान असे परतून घ्यायचे आहेत. नंतर ज्या भांड्यामध्ये आपण मसाले वाटून घेतले होते म्हणजे कोथिंबीर, तीळ, त्याच मिक्सरचे भांडं थोडंसं असं विसळून मी याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. म्हणजे मसाले छान असे पाणी टाकल्यामुळे शिजले जातात आणि भाजीला छान अशी तरी येते. आता झाकण ठेवून एक दोन मिनटं हे मसाले मीडियम गॅसवर आपण शिजवून घेणार आहोत. एक दोन मिनटानंतर तुम्ही इथे पाहू शकताय मसाले छान असे शिजले गेलेले आहेत. कलर देखील आपल्या मसाल्यांना छान असा आलेला आहे. छान असं एकदा मिक्स करून व्यवस्थित घ्यायचं आहे. नंतर आपण जे चिरून घेतलेले जे वांगे बटाट्याचे काप होते ते अशा प्रकारे या मसाल्यांमध्ये घालून घ्यायचे आहेत. नंतर वर खाल करत अशा प्रकारे सर्व ज्या वांग्या बटाट्याच्या फोडी होत्या त्या अशा प्रकारे मसाल्यांमध्ये आपण एक दोन ते तीन मिनटं गॅसची फ्लेम तेज करून छान असे हे परतून घ्यायचे आहेत. म्हणजे जे मसाले आहेत ते मस्त असे वांगे बटाट्यांना व्यवस्थित लागले जातात. नंतर याच्यामध्ये हलकंसं कोमट पाणी मी दीड ग्लास घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाजी तुम्हाला जशी पातळ घट्ट हवी हवी आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण इथे ठेवू शकता. आता झाकण ठेवून ह्या भाजीला एक आपण उकळी काढून घेऊया. आता तुम्ही इथे पाहू शकताय भाजीला मस्त अशी उकळी आलेली आहे. भाजी परत एकदा तळापासून एकदा व्यवस्थित अशी हलवून घ्यायची आहे आणि नंतर झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनटं मीडियम गॅसवर आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. एकदा दोनदा मधून चमचा घालून भाजी वर खाली करून तळापासून हलवून घ्यायची आहे. एक दहा ते पंधरा मिनटानंतर तुम्ही इथे पाहू शकताय भाजी बऱ्यापैकी शिजलेली दिसत आहे. पाणी देखील बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता आपण ही भाजी शिजली आहे का चेक करून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकताय बटाटा तर शिजलेला दिसतोय, वांगं पण शिजलेलं आहे, म्हणजे आपली ही भाजी शिजलेली आहे. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये भाजी पटकन व्यवस्थित अशी शिजली जाते. तर जशी लग्न समारंभामध्ये जशी भाजी भेटते परफेक्ट तशी भाजी इथे आज मी तुम्हाला बनवून दाखवलेली आहे. आजची ही लग्न समारंभातील भाजीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.